हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. अयोध्याकांडातील चौथावा अध्याय सुरू आहे. कैकयी दशरथाचा संवाद ह्या ठिकाणी अध्यायामध्ये आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. श्रीरामासी अभिषेकार्थ प्रातकाळी पुण्य सुमुहूर्त सिद्ध सामग्री करावया समस्त. अज्ञाने मस्त राया केली. मग रती काम संभोगासी आला कैकयी भुवनासी ग्रही न देखोनिया तिसी पुसे समस्तासी प्रिय कोठे. तेथे दास दासी सेवक कोणी न बोलती राया सन्मुखा अवघी राहिली अधोमुख तेणे शशांक नृप झाला. कुब्जा रावनिया दुरी खुणाविली छत्रधारी ते राया ते नमस्कारी भयभीत भारी बोलावया. तिसी नाभिकारी उक्त राजा पुस्तसे वृत्तांत ते म्हणे. कैकयी क्रोधे मूर्छिता ती संतप्त भोग त्यागे. सांडोनी वस्त्राभरणासी भूमी शया मळिनवासी कैकयी होती तम प्रदेशी तेथे रायासी तिने नेले. देखोनी कैकईची अवस्था परम दुःख झाले दशरथा तुझ काय कोणे केले आता ते तत्वता मज सांगी. तुझ कोणे दाविला हा त्याचा समूळ करीन गा तुझ बोलती जे विरुद्धार्थ जीवा संदर्भ छेदिन त्याची. ज्यासी मनसी करा समर्थ गंगा गजांत लक्ष्मी देईन तेत करावे मनसी ज्यासी निर्मुक्त बंदी निर्मुक्त करीन मी. मी असता शिरावरी तुआ का तोडली गळसरी भूमी शया ते प्रेतापरी अशुभ भारी हे चिन्ह.
तिसी लावू जाता हात तिने झांजडिले नृपनाथा तिचे मुख पाहू जाता मुख सर्वता ते दाविना. प्रिया पावने दिवदन रायासी आले जी रुदन दावनी तिचे धरले चरण प्रिय तुझ विन मी परदेशी. एरिया सुडले पाय उठी येतो नि परता जाय मुख दाविसी काय निर्लज्जे पाय तू एक. सुना येता सुनी वसवसी कैकयी दशरथासी तैसी स्त्रीलोभाची दशा ऐसी अपब्रह्मेसी स्त्रीलोभ. राजा दशरथ सूर्यवंशी त्याची स्त्रीलोभे दशा ऐसी तर पुरुष स्त्रियासी दासी स्त्रीलोभापासी हा बडिवारो. मज कायसी गळसरी तू मज कैचा शिरावरी प्राण सांडीन उपरा उपरे तुझी मजवरी अति प्रीती. राजा बोले प्रीतियुक्त सांगे तुझे मनोगत ते मी करीन समस्त तुझ का अत्यंत क्रोधाला. दोघी स्त्रियाचा जो पती त्यासी सत्यत्व नाही शास्त्रार्थी त्याची साक्षे साधू न मानिती तुझ मज प्रीती सत्य कैची. दोई स्त्रियापती तो शट तू तिघीचा अति पापिष्ट माझा अपमान करोनी स्पष्ट राज्य स्पष्ट कौशल्ये. मज तुझी अति प्रीती स्वर्गी इंद्रादिक पूजिती ते माझे करोनी अप्रीती कौशल्ये प्रती राज्यपट. त्वा मांडिले मजसी वैर मातुळा धाडोनी माझे कुमर श्रीराम करेसी राज्यधर कपटी साचार तू एक. राजा म्हणे कैकैसी तुवाची करोनी आग्रहासी पुत्र धाडिले मातुळासी सेकी मनसी मज कपटी. राज्याधिकार श्रेष्ठ पुत्रासी तो केवी लाभे कनिष्ठासी विवेक नाही तुझ पासी व्यर्थ का करसी अति क्रोध. अनाधिकारी राज्याधिकारू ब्रह्मालिया न शके करू तुझ काय झाला भूत संचारू अति अविचारू क्रोध तुझा. क्रोध पित्या पुत्रा ते बाधी क्रोध स्त्री पुरुषा ते विरोधी क्रोध पित्याची प्रीती छेदी क्रोध त्रिशुद्धी अनर्थ. क्रोध निज ज्ञाता निर्धारी क्रोध तापाते छळी क्रोध स्वार्थाची करी होळी क्रोध महाबळी अनर्थ. क्रोध सहकारी कामासी शेकी क्रोधालिया कामनासी क्रोध विवेका ते ग्रासी तुझ तो तुझ पासी अति क्रोध. तुझ श्रीरामी प्रीती त्रिशुद्धी ते तुझी कोणे छळली बुद्धी दारुण उपजली दुर्बुद्धी अति विरोधी श्रीरामी. विरोध करिता श्रीरामासी एक पत्र परत्र असी मुकसी जगी अत्यंत निंदे होसी तोपदेसी तुझ सांगू माझी तुझ समक्षा भारी. वचन उल्लंघीसी तिळवरी ते तू आजी मजवरी आती धिक्कारी जल्पसी. तुझा झाला बुद्धी पालट येथून तुझ मज शेवट अति दुःखाचा राज्यपट पावसी स्पष्ट अति क्रोधे. शीतळता उदक को गोडी मिष्टान्न आदरे चवी गाडी आदरे कोटी परवडी लागले पाडे विषयांच्या. आवश्यकता परिपूर्ण तेची मित्रत्वे गोडपण वचकता झाली आजान मित्रे मित्रपण विटंबिले. अनुकूलता स्त्रियासी गाडी तव तव स्त्री पुरुषाची अति गोडी झाली या विकल्पाची सवडे तुटी रोकडे स्त्री पुरुषा. कैकयी कल्प धरिल्या पोटी स्त्री पुरुषा पडे तुटी तुझ्या कळवळा करिता सांगो तो सांगो गोष्टी विवेक दृष्टी विचारे. तुझी ने ही स्वबुद्धी नेनो कोणी दिदली दुर्बुद्धी क्रोध सांडो नियात्री सुद्धी भोग समृद्धी सुखी भोगी. श्रीराम सर्वाचा आवडता तुझ रामासी एकात्मता कोणे कल्प घातला चित्ता तू सांडे सर्वता कैकयी. तुझी मज प्रीती पूर्ण ते मागसी दे देईन जाण वाहतो श्रीरामाची आन पराप्रमाण हे माझे. ऐकोनी रायाची गोष्टी कैकयी कल्प सांडी पोटी भरता योगे राज्यपटी मागता सृष्टी मी निंदे. आयोगे मागता राज्यभार मज निंदितील ऋषीश्वर मरमर करतील लहान थोर हा विचार अति निंदे. ते चिन्ह कळले मंत्रेसी म्हणे काय झाले येसी घालोनिया विवेकासी केली पिशाची नरपनाथे. म्या तो शिकविला हितार्थ परीस न कळे निज स्वार्थ माझे शिकवले गेले व्यर्थ अति चरफडीत मंत्रा. दुष्टासी ऐकता धर्मवार्ता ती क्रोध उपजे चित्ता कैकयी मन द्रवले देखता. मंत्रा तत्वता कुसमुसी आजचे आत हात चुरी म्हणे आता काय करी राजे दिदले रामा करे आम्हा रोकडी शेवट. रामासी नाही माया जाण आम्हावरी निष्ठुर पूर्ण त्यासी झालिया राजाभिषिंचन पुनरागमन नाही आम्हा. ते संधी खुनावी मंत्रा म्हणे सोडू नको पूर्व निर्धारा अन्यथा न करी ओ विचारा दोन्ही वरा मागे वेगे.
मंत्रा देखताची दृष्टी कल्प बळावला पोटी मग रायासी मांडिल्या गोष्टी क्रोध दृष्टी पाहुनी वाहिली श्रीरामाची आन ते मज मानले प्रमाण मागेन ते द्यावे आपण अन्यथा वचन न करावे. तुम्हीच मज पूर्वी दिदले तेची मी मागेन आपुले. राजा खुना सुकावला येणे बोले मागे वैले म्हणे तिसे. तुम्हीच युद्ध सुकावून दिदले दोवरी वरदान ते मी मागेन आपण करपण पण न करावे. राजा म्हणे आवश्यक जे जे मागसी अलोलिक ते ते मी तुझ देईन देख पूर्ण भाग पै माझे. सत्य न करिता पूर्व भाग हसतील हरिचंद्रादिक पूर्वज शापितील आवश्यक मजई नरक होईल. कल्पतरू कामधेनू पाताळीचे अमृतपान जे जे मागशील ते ते देईन सत्य संपूर्ण करीन. असता साये श्रीराम मजसी काय दुर्लभ मज द्यावयासी. मग दशरथ अति उल्हासे से कैकैसे तुष्टला. भोळेपणाचे निलवला हे राजा गरजे उभोनी बाये स्त्रियाचे कृत्रिम हृदय आहे ते ठावे नये पुरुषासी. सवचोराचा सांगा तैसा स्त्रियाचा वृत्तांत सर्वस्वे ठकोनी करावा घात नरकपात स्त्री संगे. ऐकोनी रायाची वचनयुक्ती कैकयी बोले राया प्रती मागेन माझी वरदयुक्ती ऐके निश्चिती मागते. एके वरदे भरतासी स्वे द्यावे निजराज्यासी जैसा उल्हास रामाभिषेकासी तेने उल्हासी अभिषेकी. दुसऱ्या वरदे श्रीरामासी धाडावे दंडकारण्यासी गोदात्री वनवासी 14 वर्षे वनवास. मज नाही अति स्वार्थ 14 वर्षे नेमस्त राज्ये करील माझा भरत पुढे रघुनाथ राज्ये करू. 14 वर्षा माझारी 14 भुवने भरतावरी रामाली आईवरी मग कैशा परी राज्य पावे. वनी दंडकारण्यात राक्षसांचा अतिघात ते गिळतील रघुनाथ मग राज्ये भरत अक्षय. रामासवे गेल्या लक्ष्मण त्याचेही राक्षस करीतील भक्षण तेव्हा निष्कंटक राज्ये पूर्ण भरत आपण भोगील. दृढ विचार हा पोटात संभोकावया दशरथ 14 वर्षे जी नेमस्त स्वे सांगत मर्यादा.
अयोध्या निकट परदेशी झालिया वनवासी अयोध्या जाईल त्यापासी मग भरता उद्वसी राज्य कैचे. रामावडे परजासी रामावडे प्रधानासी रामावडे सर्व सैन्यासी ते त्यापासी जातील. रामापासील जाती समग्र मग अयोध्या ओस नगर तेथे भरत राज्य दर हा मिथ्या विचार समूळ. या लागी दंडकारण्यासी अवश्य धाडावे श्रीरामासी. गोदात्री वनवासी वल्कलांबरेसी रहिवासो. राज्यामधील अनुप्रमाण श्रीरामासी न द्यावे आपण जटाधारी वल्कला परिधान करावे गमन गोदात्री. ओढाळ धेनूच्या संगती धर्म धेनू चरता शेती ओढाळ पळे अतर्के गती धर्म धेनू प्रती लोडणे. तैसे कैकई पाशी जाण मंत्रेचे आप्तपण भरत राज्याचे भूषण लोडणे संपूर्ण वद्यव्याचे. अवगणवनिया निजपती द्वेष करिता श्री रघुनाथी पाये द्रव्यांची प्राप्ती दुष्ट संगतीचे नि ऐसे फळ. असो हा ती कथार्थ ऐकता कैकई वचनार्थ दशरथ धरणी पडे मूर्छित अवस्था प्राणांत उडवली. श्रीराम योगाचे बाण हृदयी खडतरले दारुण अर्ध कंठी धरिला प्राण श्रीराम दर्शन घ्यावया. कैकईचे वचन वज्र राम योग सतेज धार मरणांत धाव लागला थोर घाये नरपवरा मूर्छापन. ऐसांतरी व्हळ राम योगाची तळमळ नेत्रा वाटे वाहे जळ स्वेद प्रबळ चालिला. अंगी घाव न देखे वैदे या लागी न चले औषध अंतरी खोचला सुबद्ध पोटी अशुद्ध दृढ पडिले. राजा होनी सावधान मने मी काय देखतो दुष्ट स्वप्न श्रीराम सर्वाचे जीवन त्यासी वन प्रयाण कोण नेमी. कैकईची मजावडी तेची मोहक मध्ये उघडी श्रीराम वनवासा दवडी प्रिया प्रिय धाडे मज आली. स्त्री वल्लभाप्तपण जो मानी जो तो मूर्खपण पूर्ण श्रीरामासी वन प्रयाण आली नागवन स्त्री लोभे. पुरुषे प्रलोभे न द्यावी भाग स्वय मागणे नाही ते देख संधी साधोनी अटक नरकदायक मागणे. दुष्ट दुर्धर स्त्री चरित्र सर्वदा बोलते वेदशास्त्र ते मी न मानोनी पामर झालो पात्रा ते दुःखा. जेवी उचिष्टे पाळिजे स्वान तैसे मी झालो स्त्रियाचे अधीन.
ते फळ पावलो संपूर्ण वनाभिगमन श्रीरामा. पाहोनी कैकयचे वदन रायासी आला क्रोध दारुण नष्टे दुष्टे दुर्गमी दुर्भगे जाण द्वेषी संपूर्ण श्रीरामी. रामे काय केला अपराध त्यावरी तुझा दुर्धर क्रोध दंडकारणी अति विरुद्ध भास निर्बंध वनवासा. भरता परी साती प्रीती श्रीरामावरी तुझी होती कोणे कल्प घातला चित्ती श्रीरामा प्रती अति द्वेष. कौशल्ये परी साधिक श्रीराम तुझा निज सेवक सेवा करो अवंचक त्यासी तू दुःख देतो देवपासी. माझी घेऊनी बाक मजची देवपासी दुःख जळो तुझे काळे मुख दुःख ते सुख मानिसी. श्रीराम परमात्मा परेश त्याचा तू करिता द्वेष होईल सर्वस्वाचा नाश पावसी त्रास निंदेचा. ऐसे होईल विरुद्ध कर्म ना भरत ना श्रीराम ऐसे होईल विरुद्ध कर्म या लागी करिओ उपशमन द्वेष दुर्गम सांडोनी. श्रीरामी सांडी दुष्टपण या लागी धरितो तुझे चरण वरदा वरदानाचे दृढपण क्षमा संपूर्ण मज किदे. ऐकोनी रायाचे वचन कैकई म्हणे होशी सर्वज्ञ सर्व सूर्यवंशासी वरदान मिथ्या वचन नाही केले. स्वप्नीचे वरदान नरेंद्रे सत्य केले हरिचंद्रे आपणा सगट स्त्री पुत्रे कोणी खरे वरद केले. नपुसंक तू सूर्यवंशी राम न धाडावे वनवासी उणे धानिले पूर्वजासी दिदले भाकेसी नेदोनी. कपोताच्या वरदानासी शिबीने तुकिले निजमासासी सत्य करोनी वचनासी वैकुंठासी नेली नगरे. राजा रुक्मांगद अयोध्येसी धर्मांगद पुत्र तयासी तेने जिंकोनी सप्तदीपासी नाना अर्थ पितयासी सद्भावेसी अर्पिले. पृथ्वी समुद्र वलयांकिता धर्मांगद पितयासी एकची सुत पित्रसे नार्थ अति उद्दित आणि हरिभक्त सर्वस्वी. मोहिनीच्या वरदासी पितावधी धर्मांगदासी नगरी नेली वैकुंठासी एकादशी व्रताच्या प्रतापी. तेची वंशी तू दशरथा वना न धाडावे रघुनाथा वरद न देववे मनसी आता हे नपुसंकता तुझची असाजे. स्त्री वाक्य अति तीक्ष्ण ऐकता निवटे जीव प्राण राजा पडला मूर्छापन संज्ञा संपूर्ण बुडाली. स्त्री विषय संपूर्ण दुर्धरत्वे अति दारुण सेविल्या अवश्य आणि मरण ते संपूर्ण कैकईने केले. राजा अति दुःखे मूर्छापन तो स्वय पाहोनी सज्ञान संज्ञा संपूर्ण कैकयी प्रती आपण विनीत कारुण्ये बोलत. श्रीरामी तुझी कृपा पूर्ण तेथे अत्यंत कठीणपण धरावया तुझ काय कारण अति दारुण निर्दत्वे. सुंदर सुकुमार सुकेक घन श्रीराम हा राजीव नयन त्यासी चरण चाली गमन दुर्धर वन केवे खंटे. सुखवासी श्री रघुवीर त्यासी परिधान विवल्कलांबर शीत उष्णाती दुर्धर श्रीरामचंद्र केवी सहावे. मर्दुवारुवा सुखे सुखसे जेसी सुमने खुपती श्रीरामासी तृण पर्णी सेनासी कैसेनी सुशिसी श्रीराम. पंचामृत ताती चौकटे सेविता श्रीरामाचे मन विटे त्यासी तिखट आंबट तुरटे फळे मुळे कडवटे केवे खाये. सैना प्रधान सेवक आप्त तेनेसी विचरे श्री रघुनाथो एकला वना 14 वर्षे केवी रावे. जळो माझे काळे वदन प्रमादी प्रमदा गुप्त वरदान श्रीरामा लागले दृढ बंधन म्हणून रुदन करी राहो. श्रीरामाचे वनप्रयाण ते सांगता सांगाते जाईल लक्ष्मण त्या सवे जाईल माझा प्राण सत्य जाण कैकयी. दुःखे कौसल्या त्याजील प्राण सौमित्रा मरेल सत्य जाणी एवढे झाली आकंदन सुख संपन्न तो होसी. दुर्धर करोनी आकांत राजे स्थापू पासी भरत एवढा न करी तू अनर्थ शरणांगत मी तुझा. म्हणून चरणी ठेविला माता क्षमा करी मज दशरथा न मागावी हे वरद कथा वना रघुनाथा न दौडावे. रामा सोदे मज पासी राज्य देतो मी भरतासी प्रतिभू देतो वशिष्ठासी प्रतिज्ञा देतो वशिष्ठासी तो आम्हासी नियंता. म्हणून घातले लोटांगण धरिले मस्तकी तिचे चरण तो ते क्षोभली दारुण मने शठा नष्टपण का करिसी. अतिहीन दीन तू होसी लाज लाविली सूर्यवंशासी बोलिला बोल पै सांडेसी करपण होसी नरपनाथा.
पाया पडलियासाठी मी न सांडी वरद गोष्टी, देणे नाही तुझे पोटी महाहट्टी होसी राया. तू तव न देसी वरदान मज मनसी महाविघ्न, तरी मी आपला देईल प्राण. सुख संपूर्ण हो तुम्हा. माझा हाची परमार्थ सुखी व्हावा निजकांत, माझा करोनिया घात सुखी दशरथ हो येथे. वरद भाष्ये करिता मिथ्या माझी तुझवरी पडेल हत्या, मग तू अभिषेकी रघुनाथा सुख समस्ता होईल. अति उग्र कैकईचे वचन तेने रायासी आले रुदन, सवेची पडे मूर्छापन भ्रमे मन रायाचे. देशो देशीचे भूपती आणिले राम अभिषेकार्थी, ते मज दिगंती निंदिती. स्त्रीवंश स्त्री जेत दशरथ प्रधानादी जन समस्त, घरोघरी निंदिती बहुत, निंदा पात्र मी निश्चित वना रघुनाथ दौडिता. कैकईचे परम सुख इहलोक ना परलोक, जगा द्यावया परम दुःख. सुंदरी परम विख कैकयी. कैकयी केवळ काळ रात्री म्या पाळिली अति प्रीती, ते माझी भवले मज भवती म्या कोणा प्रती सांगावे. राम धाडावया वना प्रती वचने तळमळिता भूपती, दुःख सोशिना सरली राती उदया प्रती हो पाये. प्रबोधिता श्री दशरथ कैकई करील विपरीत, वदावया राक्षस समस्त वना श्री रघुनाथ निघेल. एका जनार्दना शरण शरण कथा कथा रम्ये रामायण श्रोती दावे अवधान वनप्रयाण श्रीरामा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी. एका जनार्दना शरण कथा रम्ये रामायण श्रोती द्यावे अवधान वनप्रयाण श्रीराम. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अवधे कांडे का कार्टिका कैकयी दशरथ संवादो नाम चतुर्थाध्याय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरि हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.